सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कर्जमाफी जाहीर करू असा आमचा शब्द आहे. यापूर्वी दोनदा कर्जमाफी दिली आहे. कर्जमाफीपासून आम्ही बाजूला गेलो नाही, त्यावर कमिटी काम करत आहे. योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी होईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी शेतकरी मेळाव्यात दिलंय. शहरातील संत श्री शेख मोहम्मद महाराज प्रांगणात झालेल्या या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी नगरचे आमदार संग्राम जगताप होते. आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, घनश्याम शेलार, वैशाली नागवडे आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील श्रीगोंदा इथं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दिशेनं कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं असून ते संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. श्रीगोंदा इथं शेतकरी मेळाव्यात बोलताना अजित पवारांना कांद्यावर बोलण्याची विनंती करण्यात आली होती. मात्र अजित पवारांचं भाषण सुरू असतानाच काही कार्यकर्ते हातात कांद्याची माळ घेऊन आले. त्यावेळी एका कार्यकर्त्यानं हातातील माळ गरागरा फिरवत अजित पवारांकडे फेकण्याचा प्रयत्न केला. आपला भारत देश धार्मिक आणि सांस्कृतिक विविधतेने नटलेला आहे. याच विविधतेत एकता आणि बंधुभाव निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रात गणेश उत्सवाची सुरुवात झाली. आदर्श गाव हिवरे बाजार एक गाव एक गणपती ही परंपरा जपत आहे. आदर्श गाव हिवरे बाजार येथील चौपाळा श्री गणेश मंदिर हे पवित्र क्षेत्र आपल्या आध्यात्मिक तेजानं भक्तांना आकर्षित करत आहे. नगर शहरापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर असलेलं हे मंदिर शांत, नयनरम्य डोंगराळ परिसरात वसलेलं एक मनमोहक आणि पवित्र स्थान आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या सूचना, नगर औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांचे प्रश्न तातडीने मार्गी लावावेत. क्षेत्रात स्वच्छता राखून निर्माण होणाऱ्या कचऱ्याची वेळेत विल्हेवाट लावावी. औद्योगिक क्षेत्रातील अतिक्रमणे तातडीने हटवून अवैधपणे व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिल्यात. श्रीरामपूर येथील औद्योगिक क्षेत्र कार्यालयात जिल्हा उद्योग मित्र समितीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. गणेश उत्सवानिमित्त गिरगावच्या राजाला तब्बल 800 किलोचा मोदक अर्पण करण्यात आलाय. निकडवारी लेन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळानं अदानी विल्मर ग्री बिझनेसच्या सहकार्यानं हा मोदक MS sweets यांनी बनवलाय. ग्लोबल बुक ऑफ एक्सलेन्स इंग्लंडच्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाणपत्र ग्लोबल बुक ऑफ एक्सलेन्स इंग्लंडचे अध्यक्ष डॉक्टर मनीष कुमार आणि उपाध्यक्ष डॉक्टर दीपक हरके यांनी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश कानवजे आणि सचिन गणेश लिंगायत यांना प्रदान केलंय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी खासदार निलेश लंके हे मुंबईत पोहोचले असून सरकार 10 मिनिटात निर्णय घेऊ शकतं. सरकारनं वेळ काढूपणा न करता हा निर्णय घ्यावा अशी भूमिका खासदार लंके यांनी माध्यमांशी बोलताना मांडली आहे. खासदार लंके म्हणाले, मराठा आरक्षणाचा हा लढा अनेक वर्षांपासूनचा आहे. या लढ्याला यश आलं पाहिजे ही भावना माझी नव्हे तर महाराष्ट्रातील असंख्य लोकांची आहे. श्रीरामपूर नगरपालिकेनं गाळेधारकांच्या भाडेवाढ स्थगितीबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवावा असा आदेश देतानाच शासनाचे आदेश होईपर्यंत कुठलीही भाडेवाढ करू नये अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यामुळे पालिका हद्दीतील गाळेधारकांना दिलासा मिळालाय. श्रीरामपूर नगरपालिकेनं काही दिवसांपूर्वी शहरातील 722 गाळेधारकांना 75% भाडेवाढ करण्याची नोटीस बजावली होती. तेव्हापासून गाळेधारकांमध्ये प्रचंड रोष होता. गाळेधारकांनी माजी नगराध्यक्ष संजय फंड यांना भेटून भाडेवाढ करू नये म्हणून विनंती केली. ग्रामपंचायत विभागात पाणी शुद्धीकरण यंत्र बसवून वर्ष लोटलं तरी बिल मिळवण्याबाबत ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे पाथर्डी उपअभियंता पैशांची मागणी करून टाळाटाळ करतायत अशी तक्रार विकास पांडुरंग आघाव या पुरवठादारानं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. तक्रारीत आघाव यांनी म्हटलंय की ते विविध ग्रामपंचायतींना पाणी शुद्धीकरण यंत्र बसवण्याची कामं घेतात. अकोले इथं त्यांनी ऑनलाईन निविदा भरून 4 लाखांचं पाणी शुद्धीकरण यंत्र बसवलं. या कामाच्या मोजमाप पुस्तिकेवर उपविभागीय अभियंत्यांना सही केल्यानंतरच संबंधित बिल अदा होतं. या संदर्भात आघाव यांनी वर्षभरापूर्वीच बिल सादर केलं होतं. पाचेगाव येथील माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या रिक्त जागेमुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याचे पडसाद पाचेगाव ग्रामसभेत पाहायला मिळत आहेत. ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शाळा प्रशासनात जोरदार खडाजंगी झाली आहे. दिवंगत खासदार सूर्यभान वहाडणे सभागृहात शुक्रवारी सकाळी आयोजित ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच वामन तुवर होते. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज असून शिक्षकांची पदं लवकरच भरली जावीत. तसंच शिक्षकांच्या कार्यपद्धतीवर पालकांमध्ये शंका निर्माण होत असल्यानं यावर ठोस कृतीची भूमिका सरपंच वामन तुवर यांनी मांडली आहे.
कोहिनूर मॉल अहिल्यानगर आयोजित ढोल पथक स्पर्धा 2025 मोठ्या दिमाखात पार पडली आहे. नगरसोबत पंचक्रोशीतील अनेक जिल्ह्यातून आलेल्या पथकांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये जय तुळजा भवानी तरुण मंडळ कोपरगाव यांनी उत्कृष्ट वादन करत चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. आपली भाषा ढोल ताशा या ध्येयानं प्रेरित असणारे सर्व वादक पथके जल्लोषात सामील झाले होते. प्रेमदान चौक अहिल्यानगर इथं कोहिनूर मॉलमध्ये ढोल ताशाच्या निनादानं प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. जय तुळजा भवानी तरुण मंडळ हे गेले 1983 पासून विविध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उपक्रमांचं आयोजन करत असतं. अतिशय अर्थपूर्ण देखावे गणेश उत्सवात साकारणं ही या मंडळाची वेगळी ओळख अनेक वर्ष राहिली. ढोल ताशा स्पर्धेची तयारी आणि सराव करत अनेक युवकांना या कलेची गोडी सर्व सदस्यांनी लावली आहे. त्याचं हे यश असल्याचं बोललं जात आहे. कोपरगावच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा रोवणाऱ्या या पथकाचे आणि सर्व सदस्यांचे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता ताई कोल्हे, कोल्हे कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी अभिनंदन केलं आहे. कोपरगाव शहरात या मंडळावर कौतुकाचा वर्षाव सुरू आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.